भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त येरवडा भागातील लक्ष्मीनगर भागातील क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे हॉलमध्ये भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक आघाडी येरवडा विभाग इमाम भाऊ शेख यांच्या वतीनं आयोजित करण्यात आले. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास एक वर्षाकरिता न्यू इंडिया कंपनीचा 5 लाखापर्यंत आरोग्य विमा व एक भेटवस्तू देण्यात आली. या सामाजिक उपक्रमात अनेक सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, प्रमुख कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
सालाबादप्रमाणे याही वर्षी इमाम भाई शेख मित्र परिवाराच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते.
79वा प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. तो साजरा करत असताना संपूर्ण भारतामध्ये विविध प्रकारचे उपक्रम हे राबवले जातात. त्या राबवण्यापाठीमागचं कारण असतं की आपण ज्या उद्देशानं आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करत असतो, त्या स्वातंत्र्य ज्यांनी आपल्याला मिळवून दिलेल्या देशाची आपल्याला प्राणाची आहुती देऊन ज्या जवानांनी, ज्या क्रांतिकारकांनी, ज्या महामानवांनी आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, त्यांच्या स्मरणार्थ आपण एक भारताचा वाढदिवस, भारताचा एक नवीन दिवस, एक स्थापनेचा दिवस आपण साजरा करत असतो. आणि तो साजरा करत असताना आपल्या समाज उपयोगी ज्या गोष्टी साजऱ्या करायच्या असतात, ज्या घडवायच्या असतात, ते घडवण्याचं काम बरेचसे विविध पक्ष, विविध संघटना, विविध राजकीय संघटना आणि मंडळे करत असतात. त्यातीलच आपले येरवडा भागातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील आपले इमामभाई शेख आज इमामभाई आणि त्यांच्या मित्रपरिवारांच्या वतीनं व सर्व या आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. मी इमामभाईचे अगदी मनपूर्वक असे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
विविध पक्षाच्या लोकांनी येऊन तुम्हाला भेट दिलेली आहे, रक्तदान केलेले आहे, तर तुम्हाला काय वाटतं आता इथून पुढे तुमची काय वाटचाल असेल, रूपरेषा असेल?
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्या शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे दरवर्षी असं मी रक्तदान शिबिर आयोजित करतो आणि त्याच्यामध्ये माझे सर्व पक्षीय मित्र, नातेवाईक सर्व उपस्थित असतात आणि ही कार्यक्रमाची शोभा वाढवतात. माझं एवढंच बोलणं आहे की असंच तुमचा आशीर्वाद, असंच तुमचा प्रेम माझ्या पाठीशी राहू दे. सातत्याने मी ह्या कार्यक्रमाला पुढचाली कार्यक्रम राबवत जाईन, ही ही नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज इमामभाई शेख यांच्या माध्यमातून येरवडा परिसरामध्ये आपण आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. गेल्या वर्षी, गेली 5 वर्ष सतत 15 ऑगस्ट या दिवशी इमामभाई शेख हे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत असतात. त्याचप्रमाणे आज देखील 15 ऑगस्टच्या दिवशी कार्यक्रम घेतला आहे. गेल्या वर्षी 200पेक्षा जास्त लोकांनी रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला होता. आज देखील गेल्या वर्षीचा रेकॉर्ड नक्कीच मोडला जाईल अशा पद्धतीची गर्दी या ठिकाणी उपलब्ध होत आहे. रक्तदानाचं महत्त्व हे एक खूप आहे, कारण रक्तदान म्हणजे दान करूनच मिळतं. आजपर्यंत जगामध्ये सर्व गोष्टींचा शोध लागला, सर्व आरोग्याच्या गोष्टींचा शोध लागला, परंतु रक्ताचा शोध अजूनपर्यंत लागलेला नाही. त्यामुळं हे रक्त हे दुसऱ्याने दिल्यानंतरच म्हणजे दान केल्यावरच मिळत असतं. आणि असं लोकोपयोगी आणि परोपकारी उपक्रम इमामभाई शेख यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि असेच कार्यक्रम त्यांनी ह्याच्या पुढच्या काळात देखील घ्यावे अशी विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इमामभाईला अभिनंदन करतो की मी बघतोय, मी सकाळी 9 वाजल्यापासून बघतोय की लोकांची उत्स्फूर्त आहे, लोक इथं येऊन स्वतःहून रक्तदान द्यायचे दाखवतात. ह्याच्याबद्दल मला आणि अभिमान वाटतो की मी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी जसा प्रवेश केला आहे त्यापासून त्यांनी कामाचा धडाका लावला आहे. त्यांनी आत्ता माझ्या सहवास असताना त्यांनी 3 त्यांनी कार्यक्रम घेतलेले, त्यामुळे मी भारून गेलेलो आहे की इमामभाई पुढच्या काळात ह्याच्यापेक्षा जास्त हे करतील, रक्तदान शिबिर किंवा इतर कार्यक्रम घेतील.
आज स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इमामभाई शेख मित्र परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. इमामभाईबद्दल बोलायचं झालं तर अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून समाज उपयोगी कार्यक्रम हे घेण्यात येतात. यंदाच्या वर्षी देखील ते जे रक्तदाते येतात त्या रक्तदात्यांसाठी 5 लाखाचा विमा आणि एक भेटवस्तू अशा पद्धती स्वरूप त्यांनी या ठिकाणी माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे. तसेच त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं या ठिकाणी होत असतात. समाज उपयोगातील मी नागरिकांनाही विनंती करेन की आपली कुठली कामं असतील इमामभाईंच्या माध्यमातून, इमामभाईच्या मित्रपरिवाराच्या वतीनं ती कामं घेण्यात येतात. आपण आवर्जून यावं. सर्व नागरिकांना मी पुन्हा एकदा स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इमामभाई यांच्या कारकिर्दीत देखील पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी मी सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या या दिवशी मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. 15 ऑगस्टच्या दिवशी आज भारत स्वतंत्र झाला. आज या ठिकाणी येरवड्यातील सामाजिक कार्यकर्ते इमामभाई शेख हे गेली अनेक वर्ष 15 ऑगस्टच्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजन करतात आणि या रक्तदान शिबिराला खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभतो आहे आणि या माध्यमातून लोकांसाठी सामाजिक उपक्रम ते या ठिकाणी राबवतात आणि त्यांना मी अशी शुभेच्छा देतो की त्यांना पुढील सामाजिक, राजकीय, सामाजिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि मी अरुण लोकम यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे नागरिकांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे बंधू इमाम भाई शेख हे गेले अनेक वर्षे या ठिकाणी रक्तदान शिबिरचा कार्यक्रम घेत आहे आणि त्यांना रक्तदान शिबिरमध्ये लोकांचा व नागरिकांना सपोर्ट भेटतो. आता तुम्ही इकडं बघू शकता सकाळपासून नागरिक किती येतात ते, आणि हेच ते त्यांच्यावर नागरिकांचं प्रेम आहे आणि त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते असंच या ठिकाणी मंडळांसाठी, गरीब नागरिकांसाठी कामं करत राहतात आणि त्यांच्या मनामध्ये लई इच्छा आहे नागरिकांची, त्यांची आजची सेवा घडली पाहिजे म्हणून ते प्रयत्नशील असतात. प्रत्येक नागरिकांचं त्यांच्यापासून काही ना काय काम व्हावा. आणि विकास मित्र मंडळ व माझ्या परदेशी परिवाराच्या वतीने मी अशी देवाला प्रार्थना करतो, येणारे दिवसात काही इलेक्शन लागणार आहे नगरसेवकचे, त्याच्यामध्ये नागरिकांनी त्यांच्या पाठीशी उभा राहावा आणि असला एक सामाजिक कार्यकर्ता नागरिकांना कामासाठी काम करण्यासाठी निवडून द्यावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आणि इमामभाईंचं दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी ह्या पाचवा टर्म आहे आता रक्तदान शिबिराचा. या शिबिराला आम्ही दरवर्षी आवर्जून येत असतो आणि यांच्या इमामभाईंच्या मार्फत ज्या समाजाला हे रक्ताचा पुरवठा करतो आहे आणि ज्या गरजू लोकांना रक्त लागत असतं ह्या इमामभाईच्या माध्यमातून आपण फ्रीमध्ये त्यांना पाठवत असतो. अशा या कार्यक्रमास आमचा सलाम आहे. इमामभाईच्या पुढच्या कारकिर्दीसाठी आमच्याकडनं मनपूर्ण शुभेच्छा आणि यांचं वाटचाल अशीच प्रगतीहीन व्हावी हीच भगवंताच्या प्रार्थना करतो आणि इमामभाईला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व भारतीयांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी इमामभाई शेख आमचे मित्र, सहकारी, भारतीय जनता पार्टीचे नेते यांनी या ठिकाणी खूप चांगला उपक्रम राबवला. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं मी भारतीय जनता पार्टी पुणे शहर तसेच माजी आमदार जगदीशभाऊ मुळीक यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी या सेवा वस्तीमध्ये इतकं सुंदर नियोजन केलं. नियोजनात कोणती कमतरता भासत नाही आहे. सकाळ आल्यापासून या ठिकाणी पाहतोय आपण खूप उत्स्फूर्त प्रतिसादाने हा हॉल भरलेला आहे. विशेष म्हणजे सर्व धर्मीय जाती पंथाचे या भागामध्ये रहिवासी आहेत, त्यांनी सर्वांनी येऊन या ठिकाणी त्यांना इमामभाईंना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्याला, त्यांच्या भावी राजकीय सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सर्व मित्रपरिवारांनी इथं पाहिलंय, त्यांचं कार्य खूप सुंदर आहे. या सेवा वस्तीमध्ये त्यांनी अनेक छान उपक्रम जे सेवा वस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी असतात त्यांनी ते राबवलेले आहे. या सर्व कार्याला आमच्याकडून शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचं काम या ठिकाणी ते वाढवत आहे, त्यांच्यासाठीही सर्वांकडून त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचे मित्र इमामभाई शेख हा आज जो गरजूवंत लोकांना जे खास
जे पीडित आजारी असतात त्यांच्या विनियोगासाठी रक्तदान जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या आयोजनानिमित्त मी आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं इमामभाई आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांना यांचे हार्दिक अभिनंदन आणि आभारी देखील मानतो. कारण अत्यंत हा स्तुत्यर्थ असा उपक्रम, रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान हे म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात ते अंमलात आणण्याची जबाबदारी कुठलेही राजकीय, सामाजिक संस्था किंवा पुढारी ही गोष्ट जबाबदारीने उचलत नाहीत. परंतु आमचे मित्र हे सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी रक्तदान उपक्रम घेतात आणि ज्या गरजूवंतांना अत्यंत गरज असेल त्यावेळेस ते पुरवठा केला जातो. हे अत्यंत महत्त्वाचं योगदान आमचे मित्र आणि त्यांचे सहकारी सर्व हा उपक्रम चांगल्या रीतीने पार पाडल्याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या उपक्रमास पुढील शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इमामबाईच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर इमामबाई हे एक सामाजिक कार्यकर्ता आहे. न कुठली जात बघत, न कुठले धर्म बघतात, ते सर्वसामान्यच्या ह्याच्यातून आलेला हा व्यक्तिमत्व लय मोठा व्यक्तिमत्व आहे. तर त्यांचे जे कर्तृत्व आहात ते खूप अतिशय छान आहात. तर मला बोलता येत नाही त्यांच्या बाबतीत एवढं, म्हणजे मी कधी बोललो नाही, पण इमामबाईच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर त्यांचे कामं एक नंबर कामं आहेत. तर आमची ईश्वरचरणी हीच इच्छा आहे की इमामबाईला सर्वांनी निवडून दिलं पाहिजे नगरसेवकांसाठी, कारण का असा नगरसेवक आपल्याला पाहिजे की जे जना मनात, सगळ्यांच्या मनात आहे आणि सर्व धार्मिक आहे. तर माझी इच्छा आहे ईश्वरचरणी की इमामबाईला चान्स दिलं पाहिजे सगळ्यांनी. इमामबाईसारखे सगळे कार्यकर्ते आहेत, तर सगळ्यांना चान्स दिलं पाहिजे युवा युगाला.
नक्कीच या कार्यक्रमातून सामाजिक एकतेचा संदेश देशवासियांना पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे.